नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला बघूनच समजलं असेल आज आपण चिंबोरीची रेसिपी करणार आहोत. नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत चिंबोरीचं कालवण. तर चिंबोऱ्या मार्केटमधून आणलेले आहेत. तिथे तीन चिंबोरे आहेत, त्यांना मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहेत. तर आता वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, आता त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. एक मोठा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा जिरं घालूया. जिरं फुलायला लागलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा गोल्डन ब्राऊन होईल इतका परतून घेऊया. थोडंसं मीठ सुद्धा त्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे कांदा लवकर परतेल. तर तुम्ही बघू शकताय कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे. आता आपण त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया. एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक टोमॅटो बारीक चिरून, हे सर्व आपल्याला कांद्यासोबत परतायचं आहे. चिंबोरीचं कालवण करताना थोडंसं तेल जास्त घालावं, कारण चिंबोरीमध्ये कमी फॅटचं प्रमाण असतं, चिंबोरीमध्ये चरबी नसते, त्यामुळे चिंबोरीचं कालवण करताना थोडंसं तेल जास्त घालावं. जर तुम्ही हेल्दी डाएट म्हणून चिंबोरी खाणार असाल तर चिंबोरी हा तुम्हाला खूप छान असा पर्याय आहे, कारण त्यामध्ये फॅटचं प्रमाण खूप कमी असतं आणि त्या तुमच्या हेल्दी डाएटला पर्याय खूप चांगला आहे. चिंबोरी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होतं, कारण तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉल जात नाही आणि त्यामध्ये हा गुणधर्म असतो की तुमचं कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि कॅल्शियमचा खूप मोठा साठा चिंबोरीमध्ये असतो. म्हणजे ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे त्यांनी चिंबोरी आपल्या आहारात नक्कीच समावेश करावी. जर तुम्ही कालवणाच्या रूपाने घेत असाल किंवा जर तुम्हाला चिंबोरीचं सूप करता आलं तर तुम्ही चिंबोरीचं सूप म्हणून सुद्धा चिंबोरीचा वापर करू शकता आणि तुमची कॅल्शियमची कमतरता भरून काढू शकता. तर आता आपण हे व्यवस्थित टॅमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. तर टॅमॅटो मऊ व्हायला लागलेला आहे. तर मंडळी, चिंबोरीमध्ये ओमेगा फॅटी थ्री ॲसिड आणि प्रोटीन प्लस जस्ताचं प्रमाण एक खूप चांगल्या प्रमाणात असतं, त्यामुळे ते खूप हृदयासाठी चांगलं आहे. ज्यांना हृदयाचे आजार आहेत त्यांनी किंवा रक्तवाहिन्यांचे काही आजार असतील तर त्यांनी चिंबोरीचा उपयोग आपल्या आहारात करावा. पण मग ते थोडंसं हेल्दी म्हणून कमी तेलामध्ये केलं तर शरीराला खूप फायदेशीर आहे, कारण चिंबोरी खाऊन जर तुम्ही त्यामध्ये तेल जास्त टाकत असाल तर ऑलरेडी ऑइल जास्त तुमच्या शरीरात जाईल. जर तुम्हाला आजारांसाठी चिंबोरीचा वापर करायचा असेल तर नक्कीच तुम्ही कमी तेलामध्ये ही रेसिपी करा. मला शूटसाठी आणि चमचमीत दिसण्यासाठी मी हे कालवण केलेलं आहे किंवा हे सुकं करणार आहे. तर तुम्हाला नक्कीच तुमच्या आरोग्यासाठी हेल्दी पाहिजे असेल तर तुम्ही प्लीज कमी तेल टाका. तर आता टोमॅटो मऊ व्हायला लागेल लागलेला आहे. ह्या चिंबोरीमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण देखील खूप चांगलं आहे. सोडियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत आणि याचं प्रमाण सुद्धा चिंबोरीमध्ये जास्त प्रमाणात आहे. तर मंडळी, चिंबोरी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. चिंबोरी खाल्ल्याने तुमच्या शरीरात चांगल्या प्रकारची प्रथिनं जातात आणि जे लोक बॉडी बिल्डर असतात त्यांच्यासाठी चिंबोरी खाणं हे देखील चांगलं आहे. चिंबोरीमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, कॅल्शियम, जस्त यांचं प्रमाण चांगले असल्याने ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांना मधुमेह आहेत अशांनी मांसाहारामध्ये चिंबोरीचं सेवन नक्की करावं, कारण चिंबोरीमध्ये असणारं क्रोमियम आणि त्यामुळे तुमच्या रक्तात रक्तातील जी साखर असते ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही चिंबोरीचं सेवन करू शकता. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊया. चिंबोरीचं सुक्कं आपल्याला झणझणीत करायचं आहे, तर यासाठी मी इथे आगरी पद्धतीचं तिखट म्हणजेच मसाला दोन चमचे घालणार आहे. दोन चमचे मसाला घातला आहे म्हणून मी इथे एक चमचा हळद वापरलेली आहे. एकाच दोन प्रमाण ठेवलेलं आहे, त्याने कालवणाला खूप छान कलर येतो आणि चव देखील खूप छान लागते. आणि हा चमचा भरून मी हिंग घातलेला आहे, कारण मला हिंग आवडतं आणि हिंगामुळे खूप छान सुवास येतो आणि हिंग घातल्यामुळे चिंबोरी पचायला हलकी सुद्धा होते. तर आता आपण हे मसाले त्याच्यातून कच्चेपणा निघेसपर्यंत परतून घेऊया. तर मंडळी, चिंबोरीमध्ये जे सेलेनियम असतं ते आपल्या शरीरात गेल्याने ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे तो देखील कमी होतो. मंडळी, चिंबोरीमध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जे कमी असतं आणि प्रोटीनचा खूप मोठा साठा असतो, त्यामुळे हे बॉडी बिल्डर लोकांसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे हे हृदयासाठी खूप चांगलं आहे. Omega three fatty acid, proteins आणि जस्त यामुळे हे हृदयासाठी खूप चांगलं आहे. तर तुम्ही खेकडे नक्कीच खाल्ले पाहिजे, चिंबोऱ्या नक्कीच खाल्ल्या पाहिजेत. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी सुद्धा चिंबोरी आपल्या श आपल्या जेवणामध्ये समाविष्ट केली पाहिजे, कारण ह्यामध्ये असणारा प्रोटीनचा साठा हा तुमच्यासाठी खूप चांगला आहे, तुमचा रक्तदाब नियंत्रणात आणतो. ज्यांना त्वचेचे रोग आहेत तर यांच्यामध्ये चिंबोरीमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण देखील खूप चांगलं आहे, त्यामुळे ज्यांना त्वचेचे जे काही आजार आहेत त्यांच्यासाठी देखील चिंबोरी खूप चांगली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आहारात नक्कीच चिंबोरी समाविष्ट करा. चिंबोरी खायला खूप चविष्ट असते. चविष्ट असल्यासोबत तिच्या तिचे खूप फायदे आहेत.
या चविष्टपणाबरोबर यामध्ये कॅलरीजचं प्रमाण देखील खूप कमी आहे, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी सुद्धा चिंबोरीचं जेवणामध्ये समाविष्ट करा. आपण मसाला सुद्धा मस्त परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. घालणार आहोत तर आपण चिंबोरी त्यामध्ये घालूया. घालताना जरासं जपून घालायचं आहे, कारण आपण कांदा परतताना थोडंसं मीठ घातलेलं आहे, नाहीतर तुमचं कालवण खारट होऊन जाईल आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही सांगितलं नाही. तर आता मीठ सुद्धा घालून झालेलं आहे. चिंबोरीचं सुकं करायचं आहे म्हणून मी पाणी चिंबोऱ्या अर्धवट बाहेर राहतील इतकंच घातलेलं आहे. ताटावर पाणी ठेवून आपण कालवणावर झाकण देणार आहोत, म्हणजे जर का कालवणातलं पाणी आटलं तर तुम्हाला हे वरचं गरम पाणी कालवणामध्ये घालता येईल. तर मंडळी आता हे कालवण आपण चार ते पाच मिनिटं गॅसवर ठेवूया. गॅस मी मीडियम आचेवर करते आणि जेवढी चिंबोरी किंवा इतर कुठलीही रेसिपी असेल तेव्हा जेवढी ती स्लो शिजेल तेवढी तिला चव लागते. दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. या चिंबोऱ्या आहेत या आपण पलटून घेऊया. जे चिंबोरीचे पाय आहेत ते मिक्सरला लावून त्यांचं पाणी केलेलं आहे ते घालूया. आता आपण त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. इथे मी एक छोटासा कांदा भाजून घेतला होता आणि थोडंसं खोबरं घेतलेलं, त्याचं हे वाटण आपण त्यामध्ये घालूया. मिक्स करून घेऊया आणि अजून दोन मिनिटं हे कालवण शिजवून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय रस्सा आटलेला आहे. ते आपण धणेपूड एक चमचा घालूया. त्यानंतर गरम मसाला एक चमचा घालूया. सर्व मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर ती सुद्धा मिक्स करून घेऊया. जाडसरपणा देखील खूप छान आलेला आहे. वरून पुन्हा थोडीशी मी कोथिंबीर सजावटीसाठी घालत आहे. मिनिटभर मंद आचेवर ठेवूया, म्हणजे जे काही मसाले टाकलेत ते त्यामध्ये व्यवस्थितरित्या मुरतील. मिनिटभर झालेलं आहे, झाकण काढूया. खूप छान वाफ आलेली आहे. अशा प्रकारे मंडळी चिंबोरी चुकं तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. तर.